हिरा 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 दे.
नमस्कार, जय श्रीराम.
अरे तो माझा हिरा आहे. हिरा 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 इथे.
तुमचे सर्वांचे आपल्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि बघा,
हे बघ हिरा.
ब्लॉग चालू केलाय तो पण एकदम मस्तीखोर पोराबरोबर. हे बघा, हे मस्तीखोर पोरगा एकदम.
अरे मला हिरा दिसतोय, हे बघ हिरा. नाही बघ हिरा दिसले
हा, तर गाईज, आजच्या दिवसाचा रुटीन असेल तर तुम्ही बघा बघा या ब्लॉगमध्ये. आता कुठं जाणार आहे रे आपण?
फिरायला.
फिरायला नाही, तुमच्या इकडे गणपती बाप्पाच्या पाया पडायला.
हा, डायमंड दिला आपल्या सासऱ्या बनला.
काय?
सासऱ्या बनला दिला आपला डायमंड. हे बघ आपला डायमंड.
चला आता देवांशच्या घरी जाऊ आपण, देवांश भाईच्या.
हा, देवांश भाईच्या घरी जायचा. ये बघा डायमंड दिसत ना.
कशाला जायचं देवांश भाईच्या घरी?
हा, जाएंगा ना
हम्म आज कमाएंगा.
तो फिर जाएंगा. हाँ मैंने जान.
ते चालू आहे ना, मी आत्ताशी कॉफी पितोय. तर आता या कॉफी प्यायला आणि काहीतरी खाऊ आता, जे असेल ते बघू. बिस्किट बिस्किट आहेत भरपूर, काय काय आहे. तर आता घेऊ खाऊन, मग परत बाप्पांच्या दर्शनासाठी जाऊ. मग दुपारी आपण अपने अपने घर पे जाने के लिए निघू संध्याकाळी. चला या, चीअर्स. चला आता जाऊ गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी परत एकदा. आणि झाड तोडायला आज ना डायरेक्ट माणसंच बोलवलेत. आणि बघ आपले मामाचे सर्व पक्षी, बदक बिदक तुम्हाला लास्ट टाइम दाखवलेले ना मी, पण आता टाइम नाही तवरा आपल्या दाखवण्यासाठी. अंडी बिंडी घातलेत, बच्चे बिच्चे आहेत त्याच्यामध्ये, वरती पण आहे टेरेसवरती भरपूर पक्षी आहेत. माणसं बोलवलेत आपण तोडायला. झाला तोडून? नाही रे.
काय ते बघा, काल आम्ही दमलो हा झाड तोडून तोडून आणि आज माणसं बोलवली आणि एक तासामध्ये तोडून साफ सपाट केला पूर्ण.
तर आता मामीला घेऊन जायचंय म्हणून चाललोय परत. तर मामी आता दर्शनासाठीच गेली होती कुठेतरी. तर इथे इथं हायवे रोडला मामी. आणि आज ना विसर्जन पण आहेत दीड दिवसाचे गणपती बाप्पांचे. तर आपले भाऊ लोक विसर्जनसाठी पण असणार. तर संध्याकाळी आपण घरी गेल्यावर तिकडं पण जाऊया विसर्जन करायला गणपती बाप्पांचं, त्यांना मदत करायला जाऊ. आपला अख्खा ग्रुप असतो विसर्जनाला. चला आता इथे मामीने थांबायला सांगितले मला.
तर आता आलोय काहीतरी फ्रुट्स घ्यायला गणपती बाप्पांसाठी. तर आता फ्रुट्स घेऊ आणि जाऊ दर्शनासाठी.
जवाला काहीच हे बघा कोण आहे आपल्याबरोबर, मस्तीखोर देवांश आमचा मस्तीखोर.
आता निघाले घरी जायला आणि डोक्यात ना हेल्मेट घातल्यावरती सटकतो, स्लीप होतो, म्हणून हे घातले ग्रीप. काल घातलेला जरा उपयोगी आला. हेल्मेट सटकत नाही कारण मोठं ब्लॉगिंग करायचे आपल्याला, बरोबर ना? तर आता चला निघालोय घरी जाण्यासाठी. आपला सेटअप बिटअप रेडी केला आहे हेल्मेटचा.
हो, काय लावले मागे?
सहलीला जायचं जायचं सहलीला. काय
आता उद्यापासून आपला मांडव टाकायला तयारी चालू होणार आहे. तर बघा सगळा एकदम सुपडा साफ झालेला आहे. तर आता चला निघूया आपण.
तर आता आपल्याला परत यायचं आहे तीन चार दिवसात इथेच फॅमिली फंक्शन आहे आपला म्हणून. तर आता आपल्याला ना फ्युलिंग करायला लागेल, गाडी रिझर्वला लागली, पेट्रोल पेट्रोल टाकू कुठेतरी. इकडे ना जाम स्कॅम होतात, कोनगाव बिनगावला टाकू पेट्रोल. तर चला आता जय श्रीराम. मामा थोडे चालले परत दर्शनासाठी. आणि ना काल पण मी चेक केला, आपला जो माईक आहे माईकला हवा जाम लागते, त्याच्यामुळे आपला ना व्हॉइस क्लिअर येत नाही. तर मी आता एक काम करतो, जो मी तुम्हाला बोलेल ना ते जोरात बोलेल थोडा, म्हणजे कसा माझा आवाज क्लिअर येईल ट्रॅफिकमध्ये मेन, कारण गाडीवरती आता हवेला तर आपण अडवू शकत नाही, हवा तर लागणारच गाडीवरती आहे बोलल्यावर. तर आता आपण निघालोय, टाइम झालेला आहे चार वाजून सॉरी तीन वाजून पन्नास मिनिटं झालेत, तीन वाजून पन्नास मिनिटं. असती असती जाऊ. चलो, आमच्या मामाच्या गावाच्या इथूनच दुर्गाडी किल्ला आहे, दोन मिनिटावरती आहे. बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे, मोठा सर्कल असा बनवलेला आहे. आणि इथे समोरच दुर्गाडी फोर्ट आहे. एकेकाळी शिवाजी महाराजांचा पादस्पर्श ने पावन झालेला किल्ला या. महाराज यायचे या किल्ल्यावरती, ठाण्या घोडबंदर या किल्ल्याच्या टायमाचाच किल्ला आहे. आणि जलदुर्ग किल्ला आहे, पाण्याच्या एकदम जवळ किल्ला आहे, खाडी आहे खाडी. त्या टायमाला तोफ वगैरे वाहून येण्यासाठी पाण्यातून जे काही आपले वाहतूक व्हायची त्या टायमाला हा किल्ला भरपूर उपयोगी होता. छोटासा असा किल्ला आहे, दाखवेल एक दिवशी ट्रिप आता. बघा इथून क्लिअर दिसणार नाही, इथून झाडं वगैरे दिसतात. आणि बघा पाणी, उल्हास नदीला जॉईंट आहे खाडी, कल्याणची खाडी आहे. वाटते का मी आयफोनचा चार्जर विसरलो, परत थांबलो मी कोनगावलाच. विसरलो असेल तर इथूनच परत जाऊ. नाही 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 नाही, घेतला घेतला नशीब. बघा दिसतं का शिंचन.
बोललो आता जवळच आहे, तेवढा क्लिक झाला डोक्यामध्ये. चार्जर घेतला का नाही, कारण मला असं आठवलं का तो चार्जर तिकडंच लटकतोय बोर्डाला. मग बोललो लगेचच चेक करू आपण, जवळच आहे तर. परत मग तिकडून लांब गेल्यावरती वापस यायला परत नको उलट पुलट, कारण घरात जो एक्स्ट्रा चार्जर आहे माझ्याकडे तो खराब झाला आहे. स्पेअर चार्जर होता तो आयफोनचा. बाबू आता पेट्रोल पंप शोधू आपण काय इथे पुढे चांगलावाला, कारण काय काय पेट्रोल पंपवर इथे स्कॅम जाम होतात. आमच्याबरोबर झालेला मागच्या टायमाला मसाला चालवला ना मुरबाडला, तेव्हा पाचशेचा पेट्रोल टाकलाय, गाडी शहाडपर्यंत गेले, पेट्रोल एकदम कमी दाखवतोय. आता मी अजून एक चुकी काय केली माहिती आहे का, जाम चुका करायला लागले. आता मोबाईल आपण माउंट केलाय ब्लॉगिंगसाठी आणि पेट्रोल टाकायचं पेमेंट आपल्याला करायचं आहे, आणि तो जो आपला यू पी I ट्रान्झॅक्शनवाला फोन आहे तो आता आयफोनमधून करायचा होता आपल्याला ट्रान्झॅक्शन. आता परत फोन काढायला लागेल, परत त्याला फिटिंग करा, लफडेची काम आहे, टाईम वेस्ट पण होणार. आणि आता एवढा मी माउंट केला आहे फोन, डोकंच चालत नाही. N D A N O A Indian Oil बाईकचा ए बाईक चेक चेकते का ना बाई, चेकते नुसता. टाका
बाटल्या बरंच लावल्या, ते दारूच्या बाटल्या आहेत का सगळ्या?
दारूच्या बाटला कवर आहे तो. ब्लॉग चालू आहे, ब्लॉग रेकॉर्डिंग आहे. चला
झालं ना?
पुढे बघा कसे. परत आता याला माउंट करायला लागेल, थोडा सेट करायला लागेल. सेट केलेला चांगला मी, परत मोबाईल पडा बिडाचा उगाचच. कालच बोललो ना तुम्हाला का माझा मोबाईल रिस्कवरती घेऊन मी तुम्हाला मोटो व्लॉगिंग दाखवतोय माझी, कारण आपल्याला शौक आहे म्हणून. शौक की कोई कीमत नहीं होती मेरे गाइस. चला आता परत एकदा let's go. Struggle आहे आज आपल्या दिवसामध्ये, स्ट्रगल.
असते असे जातो मोबाईल नीट माउंट झालाय का माहिती नाही भाई. रिस्क लेने का, इतना रिस्क लेंगे तो लफड़ा होएगा ना मेरी जान. चला आता असते असे जाऊ, खड्ड्यापासून मेन वाचला, आता काय होणार नाही, खड्ड्यामध्ये थोडा मोबाईल आलेला. आणि आता अजून पण मला माहिती नाही आता आपला व्हॉइस एकदम क्लिअर येतोय का नाही येतोय. जरा ट्रायल केल्याशिवाय आपल्याला परफेक्ट नाही माहिती पडणार, कारण आता मी माईक आहे ना थोडा हेल्मेटच्या कुशनमध्ये प्रेस केलाय, आतमध्ये टाकलाय तो, त्याला असं डायरेक्ट हवा लागणार नाही म्हणून. हे बघ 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 भाई बघ कसा फोनवर बोले. तो अभी हम उड्डान पुल पे है, उड्डान पुल पे हवा जी लागते या साईडून या साईडून एकदम अशी जोरात हवा सुटलेली आहे. स्पीड बघा आपली जी एव्हरेज स्पीड आहे, एव्हरेज स्पीडला चालू आपण साठच्या आतमध्ये, ना फास्ट आलो ना काय. आपल्या तिकडे पेट्रोल पंपवर आपल्याला थांबायला लागलं कारण काही कसलं नुकसान झालं बघा. कल्याणची पोरं कल्याणची बघा अजून आहे ना मागे रेसिंग लागले वाटतं बाईंची रेसिंग. हेल्मेट काढून चाललो त्यांना नीट करायला. एवढीशा रस्त्यामध्ये रेसिंग लावले बघा त्यांनी. बघा आरटीओ वाले आले मध्येच, हवा टाईट सगळ्यांची, सगळे गपचूप थांबले आरटीओ ची गाडी बघितल्यावरती. तो अपने जहाज ने अभी लेफ्ट टर्न मार लिया है, अंजूर फाटा की ओर मोड़ लिया है अपना जहाज. लोक जागा पण देत ना बघा ना, कधीपासून तो हॉर्न वाजवत आहे बिचारा. लोक आपल्याच नादात चाललेत सगळे. मॅनर्स मॅनर्स नावाची गोष्ट नाही लोकांना. किती बघा तो सायरन वाजवत वाजवत चाललाय, कोणाला काही फरक पडत नाही. डिफेंडर डिफेंडर भाई, गाडीचा या ऑराच कडक आहे एकदम. राहणार मधली गाडी फाय नाईन फाय नाईन.
तो गाडी चालवतो तो भाऊ ओळखतो आपल्याला, पण आता त्याची फॅमिली आहे आतमध्ये, नको मग. रिग्नेश रिग्नेश भाईची गाडी आहे. अंजूर फाटा आला, बोललं ट्रॅफिक चालू झाली. गाडीचा ऑराच खतरनाक आहे. डिफेंडर. अरे ये मैं क्या देख रहा हूँ, रोड इतना खाली कैसा? अंजूर फाटा का सपना नहीं देख रहा हूँ ना मैं, सपना सपना टूट गया. सामने देखो, दो पल की खुशी. आता बसा बोंबलत. पुढं खाली आहे का रोड? हाय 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 हाय, जास्त ट्रॅफिक नाही. लाईट लाईट स्पीड ब्रेकर वरतून गाडी टाकली आता. बघतात लोक मोठं ब्लॉगिंगला ना, आपला कवर पण बाटल्या वाला ना, बाटल्या बघतात लोक. बाबा बाबा काका बाजूला वा काका. हा राहणाल आला आता, राहणाल. अख्खा खालीच आहे फक्त. बघा हे असे मोठे मोठे ट्रक रॉंग साईडून आल्यावर कसं काय होईल? दोन्ही साईडचा रस्ता खाली आहे तरी लोक नाही सुधारणारच नाही. एक तर मेट्रोचा पण काम चाललंय, अख्खा रस्ता खाली आहे बघा. एवढे मोठ्या मोठ्या गाड्या रॉंग साईडून आल्यावर कशी ट्रॅफिक होणार? ऑलमोस्ट आता दहा मिनिटामध्ये आपण आपले घरा. इकडून धूल आहे, धुलीतून नको, पाच मिनिटं लेट झाला चालेल. हा स्पॉट पक्का डेंजर आहे का कल्लेरचा.
मागच्या टायमाला इकडंच एकाच्या अंगावरून डंपर गेलता. कसे खड्ड्या बिड्ड्यातून गाडी कशी बाईक तोल जातो. मागचे पण घाईत असतात मोठ्या गाडीवाले, त्यांना तर दुनियाभरची घाई असते लोकांना, सगळ्या लोकांपेक्षा. असे रस्ते बघा आमचे खडबुडे, म्हणून जरा असती असती जाऊ आता इथून आपण. आलो आपल्या हद्दीमध्ये गावाच्या, पोचलो पालनेरला. आलो आता फायनली घरा, घरा आलो घरा. छोटीशी आपली राईड झाली कंपलीट. समोर गणपती बाप्पा आहेत. चला, त्याने काटा बघा कसा चमकतो आपल्या गडाचा, युनिक ना एकदम. ओनली थर्टी फाय मिनिटामध्ये पोचलो. दहा मिनिटं तर आपली तशीच गेली पेट्रोल पंपावरती. अरे बेल असून मी गावठीगिरी करतोय, कडी वाजवतोय. येता येताना भूक लागली रस्त्यात, बघा बसलोय आता खायला काहीतरी. मशरूमची भाजी आहे आणि हा पुलाव भात आहे. तर या तुम्ही पण, भुकेचा वेळ नसतो, भूक लागल्यावर खायचं कधी पण. ते बदलली, ट्रॅक घातली जीन्समध्ये ना. आता आजकाल काय जमतच नाही असं ट्रॅकमध्ये भाई, अख्खी दुनिया फिरू आपण, असा सीन आहे. तर गाईज आपल्याला कुठं जायचं माहिती आहे का? आपले जे भाऊ लोक आहेत ना, आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचं. तर आपले जे भाऊ लोक ते विसर्जनासाठी असतात गणपती बाप्पांच्या, तर तिकडेच चाललोय आपण. मागच्या टायमाला पण मी दाखवलं नाही दोन तीन, मागच्या टायमाला कसं पप्पा आजारी होते तेव्हा मी जास्त ना दोन तीन तासच थांबलेलो तिकडं, संध्याकाळी गेलेलो आणि तेव्हा मी दाखवलं नव्हतं ब्लॉगमध्ये. पण आता आपण विसर्जनचं पण दाखवूया. चला आता गणपती बाप्पांचं विसर्जन करायला मदत करू आपण आपल्या भाऊ लोकांना. आणि इकडचे बाप्पा पण आता निघतील विसर्जनासाठी जायला. गाई सगळेजण आपापल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी निघालेत. आमच्या गावात पण फुल गर्दी होती. गाडी घेऊन येतो तर बालकुम गावातून आलो मी, इकडून ट्रॅफिक होती मेन नाक्यावरून म्हणून दोन नंबर मधून, सॉरी एक नंबर मधून. इथे पण फुल गर्दी. आता आपण चाललोय खाडीवरती, तर खाडीवरती जाऊन जरा मदत करू. जसं बोललो तुम्हाला मी, गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी मदत करू आपण आपल्या भाऊ लोकांची. चला आता पोहोचलो ऑलमोस्ट. ते लोक दुपारपासून आहेत तिकडे, मी तरी आता लेट चाललोय.
गाराटलाय दुपारपासून आग लावले
म्हणून इकडे बरं आगी जरा शेकायला आले जरा पोरा. केस विस चालतात भाई पायाचे.
ना. गणपती बाप्पा आले विसर्जनासाठी, लाईन लागली अशी. प्रेम चाललाय गणपती बाप्पा घेऊन विसर्जनासाठी. इसको पहचानते क्या गाइस? इसको पहचानते क्या? लक्ष ना दादा.
अंगुल चाललंय, अंगुल चाललंय.
हा आता आपला मयूर भाऊ पण चाललाय. पारपर्यंत गेलाय, पारपर्यंत. आता चाललाय अक्षय भोईर वंडा भाई आपला. हे बघा गणपती बघा काय भारी आहे, पूर्ण असा डायमंड वर्क केलाय गणपती बाप्पा. चालला आता विसर्जनासाठी घेऊन. आता बॉम्ब फोडून जोर बघा किती केलाय. भरपूर गणपती बाप्पांचं विसर्जन होतं, तुम्हाला सगळेच ना दाखवते, असं एक एक दोन दोन दाखवते. कंटिन्यू चालू आहे विसर्जन.
आठ वाजायला आले, निघायला लागेल आपल्याला.
राहुल भाईच्या घरचा गणपती आलेला आहे, राहुल भाऊच्या आपल्या विसर्जनासाठी.
गणपती बाप्पा मोरया.
राहुल कुठे आहे? तुला पण घेऊ का?